नमस्कार मित्रांनो, हा आपला फर्स्ट शॉर्ट व्लॉग आहे, तर चला सुरू करूया. आज आपण जाणार आहोत परशुराम मंदिरात. हे मंदिर आपल्या गोवा आणि मुंबईच्या हायवेवरतीच आहे. तुम्ही निसर्ग बघू शकता किती सुंदर दिसतोय ते. आणि हे सुंदर दृश्य हिरवगार बघता बघता आम्ही कधी एकदा मंदिराच्या इकडे पोचलो ते समजलं पण नाही. बघू शकता किती मंदिर आहेत रस्त्यात. हे एक मंदिरच मी तुम्हाला दाखवू शकले कारण एवढंच मला रेकॉर्डिंग करायला भेटलं. हे इकडे गरम पाण्याचा तलाव आहे, तिकडे वर्षाचे 12 महिने गरम पाणी असतं. आणि हे आम्ही पोचलो आहे मंदिराच्या इकडे. मंदिराच्या बाहेर इकडे पार्किंगसाठी जागा आहे. ही आमची फॅमिली वगैरे. हे पहा किती सुंदर दिसतंय मंदिर, सफेद एकदम शुभ्र. इकडे गौशाला आहे, ते मी येताना दाखवते तुम्हाला. हे मंदिराचं एंट्रन्स आहे, खूप सुंदर आहे. इकडे आपण चपला काढू शकतो किंवा ठेवू शकतो, बोलू शकता तुम्ही. हे आपले गणपती बाप्पा. आधी आम्ही बाहेर त्यांचे पाय पडलो आणि मग आतमध्ये गेलो. इथे आत जाताना आम्हाला सांगितलं की मुलींनी हा स्कार्फ घेऊन आतमध्ये जायचा जर तुमच्याकडे ओढणी नसेल. मंदिरात रेकॉर्डिंग नाही करू शकत म्हणून मग हे बाहेर आल्यावर तुम्हाला रेकॉर्डिंग करून दाखवते. खूप बाहेरचे सुंदर एवढे मंदिर, छोटे छोटे मंदिर आहेत देवांचे आपल्या. प्रत्येक मंदिरावर अशी बारीक बारीक अशी सुंदर अशी अप्रतिम कारिगिरी केलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर मंदिर आहेत. आणि इकडे एक छोटंसं हे तलाव पण आहे ज्याच्यात खूप सारे असे कासव वगैरे आहेत. हे मंदिराच्या पाठी हे दृश्य आहे पूर्ण, असे खूप मंदिर आहे. हा निसर्ग एवढा मनाला लाभतोय ना. आणि इथे आपल्या महादेवांची एक छोटीशी पिंड आहे, ती एवढी सुंदर वाटत होती बघायला. आणि हे पुरं जेवढं मंदिराच्या आसपास होतं ते एवढं सुंदर होतं. हे छोटं कासव बाहेर यायचा प्रयत्न करत होता तिकडे. इथे खूप विविध प्रकारचे कासव आहेत आणि खूप असे मोठे, लहान, छोटे वगैरे असे खूप सारे कासव आहेत. कासव बघून झाल्यावर आम्ही विचार केला बाहेर जायचं. तर बाहेर जाताना आम्हाला हे परत आपल्या गणपती बाप्पांचं मंदिर दिसलं. तर तिकडे आम्ही आता पाया पडायला जाऊ. किती सुंदर आणि सुबक अशी मूर्ती आहे इकडे. मंदिरातून बाहेर जाण्यासाठी हा दुसरा एक मार्ग पण आहे, जिकडून आलो तिकडून पण आपण जाऊ शकतो. इकडे खूप अशी विविध प्रकारची झाडं पण लावली आहेत, त्याच्यावर त्यांची नावं पण लिहिलेली आहेत. मी तुम्हाला सगळ्यांना सजेस्ट करेन की ह्या मंदिरात एकदा तरी जाऊन या, खूप मन प्रसन्न होतं इकडे येऊन. हे आम्ही निघताना माझे पप्पा वगैरे फोटो काढत होते झाडांचे, नवीन नवीन प्रकाराची तिकडे झाडं होती म्हणून. आणि हे गायचं गावशाला, हे लास्ट टाइम मी बाय करायला आलेली इकडे. सो बाय बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.